सीधा भांकुल साहब से बात आरामकुले से बात कर रहा हूँ छोड़ दो मैं सीधा बामकुल साहब से बात आरामकुले से बात कर रहा हूँ छोड़ दो आता आपल्याकडे एक परवाच्या दिवशी म्हणजे तीन तारखेला एडन ग्रीन्स येथे एक एक फ्रेंडशिप प्रायव्हेट प्रोग्राम होता त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याकडे परवानगीसाठी ही ऍप्लिकेशन दिलेलं होतं परंतु तो इनडोर प्रोग्राम होता त्यामुळे आपण कायदा आणि सुविधा सुव्यवस्था या अनुषंगाने त्यांना परवानगी दिलेली होती की कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रकार होणार नाही परंतु तिथून आपल्याला त्या दिवशी रात्री काही एकशे बाराला ला कॉल आले होते आणि तिथे काही लोकांमध्ये भांडण बा देखील झालं होतं पोलिसांनी तिथे तिथे करण्याचा प्रयत्न केला परंतु तिथले त्या इव्हेंटचे ऑर्गनायझर होते त्या ऑर्गनायझर पैकी वेदांत छाप्रिया रितेश भदाडे आणि आकाश सामल हे यांनी पोलिसांनी त्यांना सूचना दिल्यानंतर कि प्रोग्राम बंद करा इथे काही भांडण वगैरे होत आहेत ते न तेन ऐकता माननीय पालकमंत्री महोदय जे आहेत त्यांच्या नावाने पोलीस अधिकाऱ्यांना धमकी दिली की मी उनके साथ बात करूंगा। आप प्रोग्राम बंद नाही कर सकते परंतु आपण त्याच्यानंतर तो प्रोग्राम बंद देखील केला आणि आपण त्याच्यामध्ये एफ आय आर देखील दाखल केलेली आहे ते एफ आय आर मध्ये आपण अनुषंगाने आणि आणि हे सेक्शन आहेत महाराष्ट्र कायद्यानुसार देखील आपण एक डब्ल्यू तीन एकशे एकतीस आणि एकशे पस्तीस म्हणजे आपण जे, जे त्यांना परवानगी दिले होते त्यातील अटी आणि शर्तींच त्यांनी उल्लंघन केलेलं आहे त्यासोबतच जे शासकीय अधिकारी तिथे होते त्यांच्या कामात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सोबतच माननीय पालकमंत्री महोदय दे यांच्याकडून देखील त्यांच्या नावाचा गैरवापर करून बदनामी केल्याबद्दल तक्रार आपल्याला मिळालेली आहे त्यानुसार देखील आपण कायदेशीर कारवाई करत आहोत तर यामध्ये प्रमुख जी गोष्ट आहे त्यामध्ये की जे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असतात त्यांच्या नावाचा गैरवापर करून कुठेतरी प्रशासकीय अधिकाऱ्यांवर किंवा प्रशासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जात असतो तर तसं जर कुठेही निदर्शनास आलं आज जशी आम्ही कायदेशीर कारवाई केलेली आहे तशी कायदेशीर कारवाई आम्ही इथून पुढे देखील करणार आहोत त्यामुळे असं काम करणाऱ्यांसाठी आमचा एक स्पष्ट मेसेज असणार आहे की जे प्रतिष्ठित व्यक्ती असतात मुख्यत्व करून राजकीय नेते त्यांच्या नावाचा गैरवापर कुणीही करू नये धन्यवाद